सोडली. हे बघा, आम्ही आता शेतात निघालोत. सामान टाकतोय गाडीत.
ते लावताना हे करा बरं का, हे असं धरायचं बरं का.
काय काय घेतलंय हो? काय काय घेतलंय आता? सगळं घेतलं याच्यात.
हा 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 सगळं घेतलं.
इकडं पण आहे बघा. निघालोत आता शेतात बहिणी बरोबर.
हे हे पुढे घे.
शेतात बनवू आज स्वयंपाक बनवून शेतात खाणार होत.
हाय दारे.
ही तुमच्या इथं ठेवा की.
निघालो आता शेतात पोहोचलो बघा. पुढं सामान घेऊन चालले ते. हे बाजरी आहे सगळी. त्याला भाऊजी लाकडं काढतायत
लातूर लातूर पर्यंत जाऊस तर घालायच्या मध्ये.
आणि हे बोलायचं काम करतायत फक्त. भाऊजी लाकडं काढतायत बघा. आता मस्तपैकी भाकरी, बेसन, काय काय आणलं का सारिका?
ठेचा.
ठेसा म्हणजे मिरची आणल्यास ना?
हा ठेचा आणि भरीत बनवायचे वांग्याचं.
परत ही बघा मका भाजून खायला.
कणस आणलेत मकाचे मस्त पैकी.
मकाच्या कणस आमच्या ह्यांचे फेवरेट.
हा, भाजून खाण्यासाठी.
आधी भेळ खाऊया आपण.
हा, आधी ते टाकून भेळ खाऊया.
हा
हम्म.
आणि नाही नाही आधी चूल मांडून थोडस पेटू म्हणजे तो आर पडते.
भेळ पण आणली आम्ही. नाही उगाच धूर सुटेल.
नाही नाही ह्याला कसं धरून सुटते आणि दूर जायला का नाही वाट सगळीकडे, म्हणजे बाकी काय नाही, आपल्याला भाकरी करायला आर पडून म्हणजे किंवा पाय पाट बीट टाकू तोपर्यंत.
अगं लाकडं ते कुजलेले ते पटकन होतात. हा हो हो. कुठं चूल करायची?
इथं करू, इथं इकडं तोंड करू.
हा इथं करू.
हा इकडं तोंड करू म्हणजे तिकडं बसता येते.
तिकडं बसायला जागा येते.
हा
आ नाही दिवस कोणीकडे जाणार आहे आता? इकडे जाणार का इकडं?
इकडं इकडं
आ इकडे जाणार आहे का?
ही सावली इकडे येणार आता.
सावली तिकडे येईल का? बघा जाऊन बसले तिथं उन्हात. काय करता हो?
पाणी भरून ठेवतो तुम्हाला भाजीला.
हा ऊन तर लय लागले आता.
कणीस, टोमॅटो, भेळ, लसूण, पीठ, पाणी
इकडं शेती आहे, तिकडं
भाऊजी
अजून
शेती तर तिथं शेती बाजरी लावलेली.
सेपरेट सेपरेट घ्या म्हणा एखादी बाटली नाही गिलास.
छान एकदम. अजून
काय हो
हे थोडी जरा
भांडी,
भाऊजीला म्हणा गिलास सेपरेट घ्या म्हणा बाटली.
पडी पडी किरी आहे. हा इथं
मग काय ते
नाही बघितलं का
करणार.
सरपण लागली.
बघा आमचा आता सत्यनारायण सुरुवात आहे चूल पेटवायचा.
जाऊ द्या एकदा अग्नी पेटवते, कागद कागद घेतो.
बघू आता. बघा आमची चूल पेटायला चालू आहे. आणि हे बघा आमचे मेवणे तिकडं नाही का मटकी भेळ खाते.
स्वयंपाक करायला उशीर होणार आहे ना म्हणून.
हाय आता काय होणार आहे, त्या आमची मेवणे बाई स्वयंपाक
हम्म
श्री गणेशाय नमः,
कर सगळं करणार आहे आणि आमच्या मॅडम नंतर त्यांची जागा घेऊन त्यांच्या जागी जातील भेळ खायला.
हम्म
श्री गणेशाय नमः. चला
हा
आपल्या ब्लॉगचा श्री गणेशाय नमः.
हा पहिला ब्लॉकचं आमचं उद्घाटन झालं बघा.
नवीन चॅनलवरती नवीन आशेने नवीन ह्याने.
हा
चला चूल एकंदरीत पेटत आलेले आहे.
बघा आता घरी जे खातो आणि शेतात खाण्याचा एक आनंद वेगळाच असतो. बरेच दिवस विचार करत होतो कधीतरी असं बाहेर जाता येईल. बऱ्याच वर्षानंतर एक योग आला आणि योगायोगाने आम्ही आज इथं भुलेश्वरचं मंदिर आहे इथं वर अ, यवतला, त्याच्या पाय पायथ्याशी आम्ही आहेत.
डोंगराच्या कडेला.
जा हा चला पिठाचं हा
तिथलं एक ताट ठेवा ना, ते ताट ताट ठेवा.
या सगळे भेळ खायला.
बघा
तांब्या ठेवा, ग्लास ठेवा.
झाकण दे.
आता चूल पेटेपर्यंत काय करायचं आहे?
अहो, ग्लास ठेवा, ग्लास.
नाही ठेवावं लागेल काहीतरी.
चला आता भेळ खाऊन घ्या म्हणलं.
द्या मला तिकडं.
भाकरीचं ताट ठेवा तोपर्यंत.
हम्म, हात काढ. या भेळ खायला सगळे. आता यवतला भेळ फे प्रसिद्ध आहे ना.